नमस्कार. आज सोमवार सात जुलै दोन हजार पंचवीस. आज दुपारनंतर आणि रात्रीला मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण आणि विदर्भात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तविला आहे. याचे विशेष कारण म्हणजे बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचे क्षेत्र निर्माण तयार झाले असल्यामुळे पावसाला पोषक वातावरण तयार होऊन आज दुपारनंतर आणि रात्रीला महाराष्ट्रातील पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी तसेच सिंधुदुर्ग, नाशिक घाटमाथा, सातारा घाटमाथा, कोल्हापूर जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता असल्यामुळे हवामान खात्याने या भागाला ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तर मुंबई, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना तसेच विदर्भामधील नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यात मुसळधार ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, हिंगोली आणि बीड या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची, विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस मराठवाड्यात राहील अशी शक्यता आज हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.